कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. खिशातून फोन काढून तिच्यासमोर आदित्यने फोटो काढला. आयरा म्हटली, हे काय करताय तुम्ही? आदित्य म्हणतो, वा, तुमचं फुगलेलं तोंड एखाद्या गोलगप्प्यासारखं दिसतंय. आयरा म्हणते, तुम्ही मला गोलगप्पा पण म्हणालात? आता तर अजिबात माफ करणार नाही. आदित्य म्हणतो, अच्छा, जर तुम्ही माझ्याशी बोलणार नाही तर? आयरा म्हणते, तर काय कराल? आदित्य म्हणतो, तुमचा फोटो सोशल मीडियावर टाकीन, माझ्या आय डीवर, आणि माझे फॉलोअर्स भारतात खूप आहेत. मी एखाद्या हिरोपेक्षा कमी नाही. बोल, करू पोस्ट? त्याने फेसबुक उघडलं. आयराने पटकन त्याचा फोन हिसकावून घेतला. फेसबुक बॅक करून गॅलरीत गेली, पण गॅलरीवर पासवर्ड होता. तिचं तोंड उतरलं आणि आदित्यचा जोरदार हसू आलं. आदित्य म्हणतो, हां, हो हो, रड, पण फोटो डिलीट नाही करू शकणार, कारण मी माझ्या सगळ्या ॲप्सवर पासवर्ड लावला आहे. चला द्या माझा फोन, मी पोस्ट करतो. आयरा म्हणते, नाही, फोटो पोस्ट नाही करणार. मी तुमच्यावर रागावलेली नाही आता, फोटो डिलीट करा. आदित्य म्हणतो, पक्का? आयरा म्हणते, पक्का. ती निरागस चेहरा करून म्हणाली. खूपच क्यूट दिसत होती. तिच्या त्या निरागस चेहऱ्यावर आदित्यला एवढं प्रेम आलं की त्याने तिला लगेच किस करावं अशी भावना झाली. आदित्य म्हणतो, ठीक आहे, तुम्ही स्वतः डिलीट करा. त्याने फिंगरप्रिंट टाकून गॅलरीचा पासवर्ड ओपन केला. आयराने गॅलरी उघडली आणि फोटो डिलीट केला. मग पुढचे काही फोटो बघायला लागली. आदित्यने तिला थांबवलं नाही. गॅलरीमध्ये आदित्यचे काही डिझाईन सॅम्पल्स होते जे खूप सुंदर होते. थोडं खाली गेल्यावर तिला स्वतःचेच भरपूर फोटो दिसले जे आदित्यने मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवले होते. हे पाहून आदित्यने खिडकीकडे तोंड वळवलं. आयरा म्हटली, सर. आदित्य परत तिच्याकडे बघत म्हणतो, आयराजी सॉरी, मला तुम्ही त्या दिवशीच आवडायला लागल्या होतात ज्या दिवशी तुमचा दुपट्टा माझ्या चेहऱ्यावर पडला होता. मी माझ्या याच ड्रायव्हरला सांगितलं होतं की तुमच्यावर नजर ठेवावी, तुमच्या आवडीनिवडी मला सांगाव्यात. त्या दिवशी मी खोटं बोललो होतो की रावीने सांगितलं आहे तुम्हाला चाट टिक्की आवडते. ड्रायव्हर म्हणतो, सॉरी मॅडम, मीच तो नालायक माणूस आहे. त्या रात्री जेव्हा ते मुलं तुम्हाला उचलून नेत होते मी तुमच्या मागेच होतो. मी एकट्याने काहीच करू शकत नव्हतो, म्हणून मी सरांना फोन केला. ते अगदी वेळेवर पोहोचले. आयरा फोन देत म्हणते, हे घ्या मोबाईल, तुम्हा दोघांनी मला माफी मागायची गरज नाही आहे. पण सर एक सांगा ना, हा मोबाईल तुम्हाला कुठे सापडला? तिने मुद्दाम विषय बदलत विचारलं. आदित्य म्हणतो, तुमचा फोन सापडला नाही. मी तुमचं सिम बंद करून टाकलं आणि बिलकुल तसाच नवीन मोबाईल घेतला. तुम्ही तुमचा नंबर परत सुरू करून घ्या. आयरा म्हणते, ओके सर. ड्रायव्हर म्हणतो, सर घर आलं. दोघं आत गेले. आयराला सुरक्षित पाहून तिघांच्याही अंगात आग पेटली, पण वरवर हसून त्यांनी दाखवलं की काहीच झालेलं नाही. त्यांना वाटत होतं की आयरा अजून त्यांच्या खऱ्या चेहऱ्याला ओळखत नाही.
कल्याणी म्हणते, आयरा बेटा, तू कुठे गेली होतीस? आदित्य किती काळजीत होता. आदित्य बेटा, कुठे सापडली ही? आदित्य म्हणतो, आत्या, ही तिच्या फ्रेंडच्या घरी होती. आयराकडे वळून म्हणतो, आयराजी, तुम्ही रूममध्ये जाऊन आराम करा, मी थोड्या वेळात येतो, थोडं काम आहे. आयरा म्हणते, लवकर या. आदित्य म्हणतो, ओके. आयरा त्याच्या समोरून आपल्या रूममध्ये गेली. आदित्य मात्र घराबाहेर निघून गेला. समुद्राच्या मधोमध एक जहाज पाण्यातून जात होतं. आदित्यच्या डोळ्यात प्रचंड राग होता आणि चेहऱ्यावर कमालीचा ॲटिट्यूड झळकत होता, जो त्याच्या वागण्यात आणि पर्सनॅलिटीमध्ये दिसत होता. त्याच्या आजूबाजूला काळे सूटबूट घातलेले माणसं उभी होती. डॅनी आणि त्याचे सर्व साथीदार डोळ्यांवर काळी पट्टी लावलेले, तोंडातून रक्ताच्या धारांमध्ये होते. इथे आणण्याआधी त्यांची चांगलीच धुलाई झाली होती. सगळे गुडघ्यांवर बसलेले होते, हात मागे बांधलेले आणि विनवण्या करत होते. पण आदित्य आणि त्याच्या माणसांवर त्याचा काही परिणाम होत नव्हता. डॅनी म्हणतो, आदित्य सर, सोडा ना, जाऊ द्या, आतापासून आम्ही सगळे गुन्हेगारी थांबवू. आदित्य म्हणतो, शटअप, सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी काही देव नाही की तुम्हाला सुधारायचा चान्स देईन. आदित्य राणा चूक माफ करू शकतो, पण गुन्हा नाही. गुड बाय, असं म्हणत त्याने मागे वळून शिपच्या रेलिंगला धरलं आणि बोटांची चुटकी वाजवली. फेकून द्या सगळ्यांना. आदित्यच्या सांगण्यावरून त्याच्या माणसांनी सर्वांना समुद्रात फेकलं. थोडा वेळ पाण्यात आवाज आला आणि मग सगळं शांत झालं. पण आदित्यच्या चेहऱ्यावर कोणत्याच भावना नव्हत्या, फक्त एक हलकेसे स्मित हास्य. त्याने शिप परत वळवण्याचा आदेश दिला. दुसरीकडे आयरा आपल्या खोलीत बेडवर बसलेली होती. खूप विचारात होती. आदित्यला त्यांच्या आत्यांच्याबद्दल सांगू का नको? तो माझ्यावर विश्वास ठेवेल का? आयरा स्वतःशी म्हणते, काय करू, फार मोठ्या दुविधेत आहे. एक काम करते, रावीशी बोलते, तीच मला योग्य सल्ला देईल. तिने आपल्या घराच्या लाईनवरून रावीला फोन केला. रावी म्हणते, हॅलो, कोण? आयरा म्हणते, मी आहे, घरच्या फोनवरून फोन करत आहे, माझं सिम बंद आहे. रावी म्हणते, तू ठीक आहेस? आयरा म्हणते, हो, मी ठीक आहे, पण मला एक गोष्ट सांगायची आहे तुला. रावी म्हणते, हो बोल. आयरा म्हणते, माझ्या किडनॅपिंग मागे कोणाचा हात आहे हे मला माहीत आहे. रावी म्हणते, कोणाचा? आयरा म्हणते, आदित्यच्या कल्याणी आत्याने केलं आहे हे सगळं. रावी म्हणते, काय? आयरा म्हणते, हो, तिला मी अजिबात आवडत नाही, म्हणूनच ती मला मारायचा प्लॅन करत होती. कोणाला हा प्रकार षडयंत्र वाटू नये म्हणून आधी माझं अपहरण केलं. फिरौतीसाठी पैशांची मागणी करून सगळ्याला नैसर्गिक वाटेल असं बनवलं. रावी म्हणते, तू हे आदित्य सरांना सांगितलं आहेस का? आयरा म्हणते, अगदी याच दुविधेमुळे तुला फोन केला आहे. तूच सांग काय करू, आदित्यला सांगू की नाही? रावी म्हणते, बघ आयरा, मी अगदी स्पष्ट बोलेन, तू सरळ जाऊन त्याला सगळं सांगून टाक, नाहीतर आज तुला किडनॅप केलंय, उद्या कदाचित सरांनाही.
अचानक थांबते. रावी, रावी, रावी म्हणते, आयरा, आई बोलवत आहे. तू समजदार आहेस, नीट विचार कर. कल्याणी आंटीला काही बोलायचं असेल तर काळजीपूर्वक बोल, कारण ती आदित्यची आत्या आहे. कदाचित आदित्य तिच्यासमोर तुझं ऐकणारही नाही. पण अगदी चूप बसू नको, नाहीतर तू आणि आदित्य सर कधीच खऱ्या अर्थानं सुखी होणार नाही. चल बाय. घड्याळात रात्रीचे बारा वाजले होते. आदित्य अजून घरी आलेला नव्हता. हे पाहून आयराची काळजी वाढली. तिने त्याला फोन लावला. दुसऱ्या बाजूला आदित्यने फोन उचलला. तो आत्ता आत्ता कारमध्ये बसलेला होता. शिपवरून उतरल्यानंतर आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही अजून झोपल्या नाही? आयरा म्हणते, तुमची वाट पाहत होते. तुम्ही कुठे आहात? घड्याळ पाहिलंय? बारा वाजलेत. आदित्य म्हणतो, सॉरी, एक खूप महत्त्वाचं काम होतं. आता घराकडे निघालो आहे. तुम्ही झोपा, मला वेळ लागेल. एक मिनिट, म्हणजे मी अजून घरी नाही आलो याचा अर्थ तुम्ही अजून जेवलेही नाही? आयरा म्हणते, नाही. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही जेवून घ्या, मी इथे एका रेस्टॉरंटमध्ये जेवलो आहे. आयरा म्हणते, ओके सर. आयराने फोन ठेवला. ती झोपायला बिछाण्यावर गेली, पण तिच्या मनातील संभ्रम अजूनही संपले नव्हते. मन अस्वस्थ होतं. ती उठली. स्वतःला आरशात बघून स्वतःला धीर दिला. रात्रीच ती कल्याणीच्या रूमकडे निघाली, जिथे कल्याणी, अंगद आणि टिशा आपसात बोलत होते. दार उघडं होतं. आयराने तिघांना बोलताना पाहिलं. ती एक साईडला उभी राहून ऐकू लागली. तिला वेळ योग्य वाटला म्हणून तिने मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. टिशा म्हणते, कल्याणी आंटी, हा प्लॅन फसला, आता काय करायचं? कल्याणी म्हणते, हो, प्लॅन फसला आणि त्यात आपल्याला अडकवलं गेलं. टिशा म्हणते, काय म्हणायचं आहे? कल्याणी म्हणते, आदित्यने आयराला त्या डॅनीपासून वाचवलं, म्हणजे डॅनी आता त्याच्या ताब्यात आहे. कुठे माझं नाव घेतलं तर? टिशा म्हणते, आंटी, नाव घ्यायचं असतं तर जेव्हा आदित्य घरी आला होता तेव्हा तो तुमच्याशी इतकं प्रेमाने वागला नसता. माझ्या मते त्याने काही सांगितलं नसेल. कल्याणी म्हणते, आणि जर सांगितलं असेल तर? मी तेच म्हणते. अंगद म्हणतो, असं काही होणार नाही. तुम्ही त्याची आत्या आहात, त्याला गोंजारून काही अश्रू ढाळून समजावून सांगू शकता. आता दुसरा कुठला प्लॅन शोधा. आयराला आदित्यच्या आयुष्यातून काढून टाकून टिशाचे आदित्यशी लग्न लावायचं आहे. कल्याणी म्हणते, सध्या डोकं शांत नाही, झोपू दे. मूड फ्रेश झाला की काहीतरी आयडिया सुचेल. बाहेर उभी असलेली आयरा हे सगळं ऐकत होती. तिने सगळ्याचा व्हिडिओ बनवून घेतला. तीनही जणांचं षडयंत्र पाहून आज पहिल्यांदाच तिला खराखुरा राग आला. आयरा लगेच त्या रूमसमोर दारात जाऊन उभी राहिली. तिशा दरवाजाकडे वळली. आयरा तिथे छातीवर हात घालून आत्मविश्वासात उभी होती. टिशा म्हणते, आंटी. तेव्हा कल्याणी आणि अंगदनेही दरवाजाकडे पाहिलं. आयरा पूर्ण कॉन्फिडन्समध्ये छातीवर हात बांधून दरवाजासमोर उभी होती.
आयरा तिच्यासमोर उभी आहे हे पाहून तिघांच्याही पायाखालची जमीन सरकली. आयरा त्यांच्यासमोर आली. आयरा म्हणते, आत्याजी, मी तुमचा किती आदर करत होते, पण तुम्हीच मला मारण्याचा प्रयत्न केला. तुमच्या भाच्याच्या बायकोला संपवायचं ठरवलं, त्याचं घर उद्ध्वस्त करायचं ठरवलं का? अंगद म्हणतो, आयरा बेटा, तू काहीतरी चुकून ऐकलं आहेस. आयरा म्हणते, डोळ्यांनी पाहिलेलं आणि कानांनी ऐकलेलं. माझ्याशी खोटं बोलू नका. माझं अपहरण करणाऱ्याच्या तोंडून मी कल्याणी हे नाव ऐकलं होतं. कल्याणी म्हटली, हो, मीच तुला संपवण्याचा प्लॅन केला होता, कारण मला तू अजिबात आवडत नाहीस. आदित्यचं लग्न मी माझ्या पसंतीच्या मुलीशी करावं असं मला वाटत होतं. मी त्याला कितीतरी मुलींचे फोटो दाखवले, पण त्याला फक्त तूच आवडलीस, जिच्या वडिलांचा काही ठाव ठिकाणा नाही, गटारातून जन्मलेली. आयरा म्हणते, आणखी काही बोलायचं असेल तर बोला. पूर्वी मला या शब्दांचा खूप त्रास व्हायचा, पण आता नाही, कारण आदित्य सर माझ्या आयुष्यात आले आहेत आणि आता मला त्यांच्यापासून कोणीही वेगळं करू शकत नाही. कोणी प्रयत्न केला तर माझ्यासारखं दुसरं कोणी वाईट होणार नाही, कारण मी आणि आदित्य एकमेकांवर खूप प्रेम करतो. कल्याणी म्हणते, थांब, प्रेम वगैरे काही नाही, तू फक्त त्याच्या पैशावर प्रेम करतेस, म्हणूनच त्याला आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवलंस. आयरा म्हणते, कोणत्याही जाळ्यात अडकवलं नाही आणि आदित्य अशा सौंदर्याच्या मागे लागणाऱ्यांपैकी नाही. जर ते सौंदर्याच्या मागे लागणारे असते तर टीशाच्या सौंदर्यावर कधीच भाळले असते. आणि जर तुमचं म्हणणं खरं असेल की त्यांना माझं सौंदर्यच आवडतं तर चला, तेही मान्य, पण ते आहे तर माझेच आणि माझेच राहणार. मला माहीत आहे आत्याजी, तुम्ही आदित्यला फक्त त्याच्या प्रॉपर्टीमुळे मानता, त्यामुळेच तुम्हाला वाटलं की आपल्या पसंतीच्या मुलीशी त्याचं लग्न लावून मग त्याच्यासोबत प्रॉपर्टीवर राज्य करू. अंगद म्हणतो, ए मुली चुप हो, खूप वेळापासून तुझी बकवास सहन करत आहोत. आदित्यला आम्ही वाढवलं आहे, आमचाही काही हक्क आहे. कल्याणी म्हणते, आणि ऐक आयरा, मी तुला या घरातून नक्कीच बाहेर काढीन, कारण आदित्य माझा खूप मान राखतो. आयरा म्हणते, बस करा आत्याजी, किती लालच दाखवणार? तुम्हाला बरं वाटेल का या वयात तुरुंगात जावं लागल्यावर? जर मी आदित्य सरांना सांगितलं की माझ्या अपहरणामागे आणि मला मारण्याच्या कटामागे तुमचा हात आहे, तर तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. कल्याणी म्हणते, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? आयरा म्हणते, माझं तुमच्या विरुद्ध एक वाक्य जरी आदित्य सरांना सांगितलं तर ते कोणताही पुरावा मागणार नाहीत. ते माझ्यावर प्रेम करतात, माझ्यावर विश्वास ठेवतात, पण मी असं काही करणार नाही, कारण जरी स्वार्थाने का असेना तरी तुम्ही त्यांची काळजी घेतलीत. तुमच्या नजरेत तुम्ही देवी आहात आणि आदित्यच्याही नजरेत तुम्ही देवी आहात, तेच राहा. मला ते पाहून वाईट वाटेल जर ते तुमच्याविषयी मतं बदलतील, म्हणून प्रेमाने सांगते, या घरात तुम्ही प्रेमाने राहा. आदित्य पैसे पाठवतात ते स्वीकारा, पण आज जे केलंय ना ते पुन्हा करू नका आणि मला आणि आदित्य सरांना वेगळं करण्याचा प्रयत्न तर अजिबातच करू नका, नाहीतर मीही माझी शराफत बाजूला ठेवीन, समजल्या ना? असं म्हणत ती दरवाजाकडे वळते, पण मग थांबते.
आयरा म्हणते, आणि हो टिशा, तू उद्या सकाळीच तुझ्या घरी निघून जा, कारण मला तुला या घरात एक क्षणही सहन होत नाहीस. कल्याणी म्हणते, तू कोण होतेस तिला घरातून बाहेर काढणारी? आयरा म्हणते, आदित्यची बायको, आणि मला ही मुलगी अजिबात आवडत नाही. माझ्या नवऱ्याच्या ऑफिसमध्ये नाही आणि या घरात तर अजिबातच नाही, आणि तिला जावंच लागेल. आत्याजी, ही तुमची जबाबदारी आहे. तुमचं काम आहे की तिला तिच्या घरी पाठवणं. कसला बहाणा करायचा ते तुम्ही बघा. कल्याणी म्हणते, आणि जर मी नाही पाठवलं तर? टिशा काही इथून जाणार नाही. कोणी जाणार असेल तर ती तू. आयरा म्हणते, असं फक्त तुम्ही स्वप्नातच पाहू शकता. टिशा, सकाळपर्यंत तुझी बॅग तयार ठेव, नाहीतर. टिशा म्हणते, नाहीतर काय? आयरा म्हणते, नाहीतर काही नाही. मी फक्त आदित्य सरांना हा व्हिडिओ दाखवीन जो थोड्याच वेळापूर्वी मी रेकॉर्ड केला आहे तुमच्या कबुली जबाबाचा. असं म्हणत तिने मोबाईल उघडून त्यांना दाखवलं. व्हिडिओ पाहताच तिघांच्याही चेहऱ्यावरचा रंग उडाला. आयरा म्हणते, झालात ना शॉक? आतेजी, मामाजी, डोंट वरी, मी हा व्हिडिओ आदित्य सरांना कधीच दाखवणार नाही. फक्त एवढंच हवंय, तुम्हाला थोडं सुधरावं लागेल आणि टिशाला तिच्या घरी पाठवावं लागेल. आता सर्वजण अगदी शांत होते. जणू काही त्यांना कोणीतरी साप दाखवला असावा. आयरा हसतच रूममधून बाहेर गेली. थोड्याच वेळात अंगद म्हणाला, टिशा, ऑनलाईन फ्लाईट बघ, तुला उद्या दुपारपर्यंत निघावं लागेल. कल्याणी वैतागून पाय आपटत बेडवर बसली. अंगद म्हणाला, कल्याणी, पाय आपटून काही होणार नाही. ती आयरा आपल्यावर भारी पडली आहे आणि आपल्यासाठी हेच बरं आहे की आदित्य जे देतो त्यात समाधान मानावं. कल्याणी म्हणाली, टिशा, तू जेव्हा खोलीत आलीस तेव्हा दार बंद करून आली नाहीस का? टिशा उत्तरली, मला काय माहीत होतं की ती इतक्या रात्री खोलीत येईल. आता मला जायलाच हवं. कल्याणी म्हणते, हो जा, फक्त तूच नाही, आपण सगळेच जाऊ. पण मी एवढ्या लवकर हार मानणाऱ्यांपैकी नाही. या मुलीला मी आदित्यपासून दूर केल्याशिवाय राहणार नाही. अंगद म्हणतो, आता काय करणार आहेस? कल्याणी म्हणते, त्यासाठी काहीतरी मोठा विचार करावा लागेल. आतासाठी तरी आपापले बॅग्स तयार करा. दुसऱ्या बाजूला आयरा किचनमधून पाणी घेऊन आपल्या खोलीत गेली तर काय बघते, आदित्य बेडवर बसलेला होता. त्याला पाहून आयराच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटलं. आयरा म्हणते, सर आपण केव्हा आलात? आणि वेल, तुम्ही तर काही सांगितलंच नाही. आदित्य म्हणतो, आयराजी, घराची एक चावी माझ्याकडे असते. आयरा म्हणते, ओ, पण तुम्ही तर म्हणालात की येण्यात वेळ आहे. आदित्य म्हणतो, ते तर मी असंच म्हणालो होतो आयराजी. आयरा म्हणते, एक गोष्ट सांगू सर, तुम्ही मला खूप त्रास द्यायला लागलात. आदित्य म्हणतो, सॉरी आयराजी. बरं चला झोपा आता, रात्र झाली आहे, उद्या मला ऑफिसलाही जायचं आहे. Good night. Ayra म्हणते, गुड नाईट. पुढच्या सकाळी आदित्य ऑफिससाठी तयार होऊन डायनिंग एरियामध्ये आला तर कल्याणी, अंगद आणि टिशाचं बॅग तिथेच ठेवलेला दिसला. तिघही सोफ्यावर बसले होते हे पाहून आयराच्या मनात आनंद झाला, पण तिने चेहऱ्यावर हैराणीचे भाव आणले आणि आदित्यच्या आधीच बोलली, आत्या, तुम्ही चाललीत? आदित्य आयराकडे पाहत म्हणाला, हो आत्या, एवढ्या लवकर निघताय? अंगद म्हणतो, हो बाळा, ही टीशा आहे ना, तिच्या वडिलांनी तिला बोलावलं आहे. त्यांच्या घरी काहीतरी घडलंय, त्यामुळे तिला जावं लागणार आहे. ती जाते तर आम्ही पण म्हटलं निघून जावं. आदित्य म्हणतो, जशी तुमची इच्छा, भेटायला येत राहा. I will miss you. आदित्यच्या या उत्तराने कल्याणी आणि अंगद दोघेही नाराज झाले. त्यांना वाटलं आदित्य हट्ट करेल, कारण तो नेहमी त्यांना थांबवायचा, पण यावेळी त्याने तसं केलं नाही. कल्याणी म्हटली, वा रे वा, बायकोबरोबर घरात एवढा खुश आहेस की एकदाही थांबवायचं नाही वाटलं. आता वाट पाहत असेल की कधी हे लोक घरातून जातात. बघ बाळा, तुलाही मी बघून घेईन. आदित्य म्हणतो, आत्या तुमची फ्लाईट किती वाजता आहे? टिशा म्हणते, दुपारची फ्लाईट आहे. आदित्य म्हणतो, ठीक आहे, माझा ड्रायव्हर तुम्हाला एअरपोर्टवर सोडेल. आयरा म्हणते, सर आज ऑफिसला जाऊ नका, आजचा दिवस तरी आत्यासोबत आणि आपल्या सर्वांसोबत घालवा ना. आदित्य म्हणतो, आयराजी माझं पण खूप मन आहे, पण काय करू, ऑफिसचं कामही महत्त्वाचं आहे. खूप महत्त्वाच्या मीटिंग्ज आहेत. आत्यांना तर मी कधीही भेटायला जाऊ शकतो. आत्या सॉरी. कल्याणीने आयराकडे तिरस्काराने बघत म्हणाली, काही नाही बेटा, तुझ्या मीटिंग्ज महत्त्वाच्या आहेत. चला सर्वजण नाश्ता करूया. आदित्य म्हणतो, हो आत्या. नाश्ता झाल्यावर आदित्य ऑफिसला निघून गेला. आयरा आज कॉलेजला गेली नव्हती. दुपारी तिने तिघांनाही घरातून निरोप दिला. त्यांच्या जाण्यानंतर आयराच्या चेहऱ्यावर शांततेची एक हसू उमटली. ती हॉलमध्ये बसून टीव्हीवर मोहब्बते चित्रपट पाहत होती. आदित्य ऑफिसमध्ये उदास बसलेला होता. त्याला आपल्याच आत्याची खरी ओळख समजली होती. काल रात्री डॅनीला मारण्याआधीच त्याने त्याच्याकडून सगळं खरं उमगवलं होतं. काल रात्री आदित्य खूप रागात घरात आला होता. जेव्हा तो आपल्या आत्याच्या खोलीत पोहोचला तेव्हा आयरा आधीच त्यांना धमकावत होती. आयराचं बोलणं ऐकून आदित्यचा थोडा राग शांत झाला होता. त्याने आपल्या आत्याला एक संधी दिली, पण त्यांच्या त्या वागण्यामुळे आदित्यला खूप दुःख झालं होतं. अंबर म्हणतो, May I come in sir? Aditya म्हणतो, कम इन. अंबर आत येऊन म्हणाला, काय झालं सर, खूप उदास दिसताय? आत्याची खरी ओळख समजली म्हणून? आदित्य म्हणतो, हो. कल्पनाही केली नव्हती की आत्या आयराला मारण्यासाठी सुपारी देईल. आणि पहा आयराजींचं मोठेपण, त्यांनी त्यांना माफही केलं. अंबर म्हणतो, कारण त्या खूप चांगल्या आहेत सर, मनापासून स्वच्छ. जे झालं ते विसरा आणि आपल्या पुढच्या आयुष्याबद्दल विचार करा. मॅडमला आपल्या प्रेमाची कबुली करा. आपल्या नात्याला पुढच्या स्तरावर न्या. आदित्य म्हणतो, नेक्स्ट लेवल. अंबर म्हणतो, सर या कंपनीला एक छोटी मालकीणही द्या. आदित्य म्हणतो, व्हॉट? खरं तर तू बरोबर बोलतो आहेस. मी विचार करतोय त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन जावं. रिकाम्या हाताने प्रपोज केलं तर छान नाही वाटणार. अंबर म्हणतो, वा सर, वाटतं तुम्ही रोमॅन्टिक लव्ह मूवी बघायला लागला आहात. तर जा सर, मॅडमसाठी गिफ्ट शोधा.
आदित्य म्हणतो, शोधायला काय, लॅपटॉप उघड. अंबर म्हणतो, येस सर. आदित्यने आयरासाठी ऑनलाईन गिफ्ट्स बघायला सुरुवात केली. बऱ्याच वेळाने त्याला एक डायमंड रिंग आवडली. त्याने ती पसंत केली. काही वेळातच ती रिंग त्याच्या ऑफिसच्या पत्त्यावर पोहोचते. थोड्याच वेळात आयराचा फोन येतो. ट्रिंग ट्रिंग. आदित्य नंबर पाहून आनंदाने म्हणतो, हां आयराजी बोला. आयरा म्हणते, सर सर लवकर घरी या, मला खूप भीती वाटते. आदित्य घाबरून म्हणतो, आयरा काय झालंय, सगळं ठीक आहे ना? ती म्हणते, आपण फक्त लवकर या, मला खूप भीती वाटते. असं म्हणत तिने फोन कट केला. आदित्य म्हणतो, फोन कट केला? अंबर म्हणतो, काय झालं सर? आदित्य म्हणतो, माहीत नाही अंबर, तू माझ्यासोबत घरी चल. अंबर म्हणतो, सर मिस्टर मेहरा यायचे आहेत. आदित्य म्हणतो, सगळ्या मीटिंग्स कॅन्सल कर. अंबर म्हणतो, ओके सर, मी ड्रायव्हरला सांगतो, कार बाहेर काढतो. दोघं ऑफिसमधून बाहेर पडले. कारमध्ये बसून घरी निघाले. आयराच्या कॉलनंतर आदित्यच्या मनात वाईट वाईट विचार यायला लागले. त्याला टेन्शन आलं. आदित्य अंबरच्या शेजारी बसलेला अस्वस्थ वाटत होता. त्याच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसत होती. तो आयरासाठी खूपच काळजी करत होता. अंबर म्हणतो, सर प्लीज आपण काळजी करू नका, मॅडम ठीक असतील. एकटं घरात असलं की कधी कधी माणूस घाबरतो. आदित्य म्हणतो, ड्रायव्हर गाडी जरा वेगात चालव. दोघं घरी पोहोचले. आदित्य लगेच गाडीतून उतरला. दुसऱ्या बाजूने अंबर बाहेर आला. तेव्हाच त्याचा मोबाईल वाजला. त्याने कॉल पाहिला. कॉल रावीचा होता. त्याने कॉल रिसीव्ह केला. बोलून झाल्यावर तो नॉर्मल झाला. कॉल कट करून मोबाईल खिशात ठेवला. तो गाडीपाशीच थांबला, कारण रावीने आयराचा सगळा प्लॅन अंबरला आधीच सांगितला होता. त्यामुळे तो शांत झाला होता आणि म्हणूनच आदित्यसोबत घरात गेला नाही. आदित्यला तर आयराची इतकी काळजी होती की त्याने अंबरकडे लक्षही दिलं नाही. आदित्यकडे घराची दुसरी चावी नेहमी असायची. त्याने वेळ न दडवता दार उघडलं. सगळ्या घरात अंधार होता. गेटच्या बाजूलाच स्विच होते. मोबाईलची टॉर्च लावून त्याने लाईट ऑन केली. लाईट लागल्यावर समोरचं दृश्य पाहून तो थक्क झाला. त्याची सगळी घाबरलेली भावना निघून गेली आणि चेहऱ्यावर मोठं हसू आलं. सगळं घर सुंदर सजवलेलं होतं, फूल आणि लाईट्सने. स्विचजवळच एक कार्ड ठेवलं होतं, त्यावर गुलाबाचा फूल होता. त्याने हसत हसत ते कार्ड उचललं. आयराचा मेसेज, सगळ्यात आधी तर सॉरी, खूप राग आला असेल ना तुम्हाला? जितका राग निघेल तितका काढून टाका, तुमचा हक्क आहे. आदित्य म्हणतो, मी तुमच्यावर स्वप्नात सुद्धा रागावू शकत नाही. असं म्हणत त्याने हसून दाराकडे पाहिलं. अंबर आपल्या बाईकवर बसत होता. आदित्य म्हणतो, अच्छा बच्चू, यालाही कळालं होतं म्हणून माझ्या मागे आला नाहीस. अंबर हेल्मेट घालत म्हणतो, all the best sir, good night. असं म्हणत त्याने बाईक पळवली. आदित्यने दार बंद केलं. हसत हसत आपल्या खोलीत गेला. तिथं कोणीच नव्हतं. त्याने बाल्कनीत पाहिलं. तिथं आयरा रेड प्रिन्सेस गाऊनमध्ये हातात लाईट्सची साखळी धरून त्याच्या उजेडाकडे पाहून हसत होती.
केस मागे बांधले होते आणि पुढचे दोन जाड लटे पडलेल्या होत्या, ज्या तिच्या सौंदर्यात अजून भर घालत होत्या. आदित्यने मागून जाऊन तिला पूर्ण हक्काने आपल्या मिठीत घेतलं. यावेळी आयरा घाबरली नाही, फक्त लाजेने लाल झाली. दोघांचं प्रतिबिंब आरशात स्पष्ट दिसत होतं. ती हलक्या नजरेने त्याच्याकडे वळली आणि कान पकडले. आदित्यने तिचे दोन्ही हात पकडले. आयरा म्हटली, तुम्हाला माझ्यावर राग नाही ना? आदित्य म्हणतो, बिलकुल नाही. त्याची नजर बाल्कनीत गेली. तिथं टेबलवर कॅन्डल नाईट डिनर तयार केलेलं होतं. बियरची बॉटलसुद्धा होती. आयरा म्हणते, सर कॅन्डल नाईट डिनरचं जेवण असंच असतं ना? काही कमी तर नाही ना? आदित्य म्हणतो, मला काय माहीत, ही तर माझी पहिली डेट आहे, पण माझ्या दृष्टीने हे परफेक्ट आहे. तुम्ही तुमचं करून दाखवलं, आता माझी बारी. तुम्ही डोळे बंद करा. आयरा म्हणते, का सर? आदित्य म्हणतो, करा ना, तुम्ही इतकं सुंदर काही केलं, मला पण तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे, जरी तुमच्यासारखं मोठं नसेल. Close your eyes. Aira म्हणते, ओके. आयराने हसत हसत डोळे बंद केले. आदित्य हसत हसत आपल्या कोटच्या खिशातून एक बॉक्स काढला. तो उघडून तो गुडघ्यावर बसला. आदित्य म्हणतो, ओपन the eyes. आयराने डोळे उघडले आणि समोर डायमंड रिंग पाहून आनंदाने तिने आपले ओठ हातांनी झाकले. आदित्यने रिंग बॉक्समधून काढली आणि तिला घालण्यासाठी हात मागितला. आयराने हसत हसत आपला हात पुढे केला. आदित्यने अंगठी घातली आणि तिच्या हातांवर प्रेमाने चुंबन घेतलं. तो उभा झाला. आदित्य म्हणतो, मी सुद्धा आज तुम्हाला बाहेर डिनरला घेऊन जाण्याचा प्लॅन केला होता, पण तुम्हीच मला सरप्राईज दिलं. I am very happy. मी सांगूच शकत नाही. बरं, तुम्हाला माझं हे छोटंसं गिफ्ट कसं वाटलं? आयरा म्हणते, छोटंसं? हे खूप मोठं आहे, खूप महागडं असेल. आदित्य म्हणतो, हम्म, पण तुझ्या स्माईलपेक्षा महाग नाही आहे. आयराचा चेहरा उतरला. तिचा चेहरा पाहून आदित्यसुद्धा थोडा निराश झाला. आदित्य म्हणतो, आयराजी काय झालं? मी काही चुकीचं बोललो का? आयरा म्हणते, नाही. आदित्य म्हणतो, मग हे उमललेलं फूल असं का गळून पडलं? आयरा म्हणते, तुम्ही इतकं महागडं गिफ्ट आणलं आहे आणि मी तुमच्यासाठी काहीच आणलं नाही. आदित्य म्हणतो, ओहो, म्हणून निराश झालीस? मग मला तर निराश व्हायला हवं. तू इतकं सुंदर सरप्राईज दिलंस, एवढं काही करूनसुद्धा अजून काही द्यायचं आहे तर एक छोटं गोंडस तुझ्यासारखंच गोड स्मित दे. हे ऐकून आयराचा चेहरा लाजेने लाल झाला. ती हसत हसत रिंग फिरवायला लागली. लाजल्यामुळे नजर मिळवता येत नव्हती. किस कसा करायचा ते तर दूरच. आदित्यला ते समजलं म्हणूनच त्यानेच तिचे दोन्ही गाल अलगद धरले. त्याच्या स्पर्शाने आयराचं हृदय धडधडायला लागलं. तिने डोळे बंद केले. आदित्यने तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवले. ओठ जुळताच आयराच्या डोळ्यात आश्चर्य झळकलं. एका तासानंतर आदित्यने तिला सोडलं. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागात.